श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे रविवार आणि आज आलेली आहे मौनी अमावस्या. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, परंतु प्रत्येक अमावस्येचे महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं आहे. आणि मौनी जी अमावस्या आहे तर ती इतर अमावस्येपेक्षा सर्वात मोठी आणि महत्त्वाची अमावस्या मानली जाते. मौनी अमावस्या या शब्दातच अर्थ लपलेला आहे, म्हणजेच या दिवशी मौन पाळले जाते. परंतु प्रत्येकालाच मौन करणं शक्य होत नाही, म्हणजे आपल्या सर्वसाधारण माणसाला मौन पाळणं हे शक्य होत नाही. आपल्या हिंदू धर्मानुसार प्रत्येक तिथीचं महत्त्व वेगळं आहे. तिथीप्रमाणेच अमावस्या पौर्णिमा देखील तितक्याच महत्त्वाच्या असून यावर पंचांगाच्या अनेक गोष्टी अवलंबून आहेत. या मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान केल्याने शुभ फळ मिळते. मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी हजारो भाविक प्रयागराज, उत्तर प्रदेश इत्यादी संगम स्नान करत असतात. ज्यांना कोणाला पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसेल त्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान हे करावे. तर मौनी अमावस्येच्या दिवशी पूजा अर्चना तर करायचीच आहे, पितरांना तर्पण करायचं आहे, यामुळे पितृदोष दूर होतो. यासह तांदूळ, तिळाचे लाडू, कपडे, तिळाचे तेल, धन वगैरे दान करायचे आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील पितृदोष नाहीसा होतो. यासह आपल्याला सूर्यदेवाला दूध आणि तीळ अर्पण करायचं आहे, यामुळे सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी मौन पाळणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं, परंतु एखाद्या व्यक्तीला मौन पाळणं शक्य नसेल तर तुम्ही एकदम शांत राहायचं आहे. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगतीसाठी वाणी शुद्ध आणि पवित्र असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर पहा, या मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णू, त्याचबरोबर जे पितृ आहेत त्यांचं पूजा अर्चा करायची आहे. त्याचबरोबर काही सेवा, काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. संध्याकाळी म्हणजेच रात्री आपल्याला उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळायची आहे. जर आपण आज रात्री उंबरठ्यावरती ही एक वस्तू जर जाळली तर घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा संपून जाईल. घराची, मुलांची, पतीची भरपूर अशी प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, आपल्याला ही जी अमावस्या आहे मौनी अमावस्या, तर या दिवशी जास्त करून मौन पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे जेवढं शांत राहता येईल तेवढं शांत आपल्याला राहायचं आहे. परंतु प्रत्येकालाच ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही, कारण प्रत्येकाच्या जॉब वेगळा असतो, प्रत्येकाची कामं वेगळी असतात आणि त्यामध्ये आपल्याला बोलावंच लागतं आणि ह्या गोष्टी आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे जरी तुम्हाला ज्या ठिकाणी बोलण्याची गरज आहे त्याच ठिकाणी बोला, ज्या ठिकाणी बोलण्याची गरज नाही त्या ठिकाणी शांत राहा. तर आपल्याला अशा पद्धतीने ही मौनी अमावस्याचा व्रत जे आहे ते पाळायचं आहे. जर शक्य नसेल तर काही हरकत नाही, नाही पाळलं तरी चालेल, परंतु हा एक उपाय जो सांगत आहे तो हा उपाय नक्की संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. तर पहा, हा उपाय कधी करायचा आहे, तर आज रात्री 6 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. परंतु जर तुमच्याकडे 6 ते 9 ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये जर हा उपाय करणं तुम्हाला शक्य असेल तर नक्की ह्या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. कारण ही जी वेळ आहे ना ती ह्या घरामध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर याचे पुण्यफळ तुम्हाला अगदी पटकन मिळेल. जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील, एकमेकांचं पटत नसेल, घरामध्ये जर तुमच्या पितृदोष लागलेला असेल तर तुमची घराची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडथळे निर्माण होतात. घरात पैसा आला की तो टिकून राहत नाही, आलेला पैसा बाहेर जातो आणि आपल्याकडे दारिद्र्य येते, म्हणजेच आपल्याला आर्थिक समस्या जाणवायला लागतात, आपल्याला प्रत्येकाला कर्ज हे घ्यावे लागते आणि अशामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही दारिद्र्य, संकट, अडचणी आहे तर ते येत असतं आणि हे दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तो हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर आपली प्रगती ही होण्यापासून नक्कीच थांबते. आपली प्रगती ही थांबते याचं कारण असं आहे की आपल्या घरामध्ये सर्व भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता साठलेली आहे. कारण ही जर नकारात्मकता साठत गेली तर आपल्या जीवनातील सर्व ज्या अडीअडचणी आहेत तर त्या यायला सुरुवात होतात आणि आपली जी प्रगती आहे तर ती थांबली जाते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष हा दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल तर बऱ्याचदा काय होतं की आपली प्रगती ही झालेली इतरांना देखवत नाही, म्हणजेच हे जे आपले काही शत्रू असू शकतात किंवा मग आपली प्रगती होऊ नये यासाठी भरपूर जण असे प्रयत्न करत असतात आणि त्यांची आपली प्रगती झालेली त्यांना देखवत नाही आणि त्यांची नजर आपल्या प्रगतीला लागली जाते. आणि म्हणूनच आपल्या जीवनामध्ये असे काही लोक असतील जे तुमचे शत्रू असतील, तुमची प्रगती त्यांना देखवत नाही, अशा शत्रूंचा नाश होण्यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी आहे.
त्यामुळे हा उपाय अतिशय प्रभावी असल्यामुळे नक्की करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी देवघरातील दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, तुमच्या मुख्य दरवाजा जो आहे तर त्याची दारं उघडं करायची आहेत, खिडक्या उघड्या करायच्या आहेत आणि काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल किंवा साधी प्लेट जरी तुम्ही घेतली तरी चालेल. तर त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, ते टाकायचे आहेत. त्यानंतर त्यावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर नाही तर मग कोणता घ्यायचा, जो तुमच्याकडे असेल तो घेतला तरी चालेल. त्यावरती शुद्ध गाईचं तूप तुम्हाला 1 ते 2 थेंब टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल, नाही टाकलं तरी चालेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, 2 अखंड फुलाच्या लवंगा त्या घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर 2 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे, तीसुद्धा त्यावरती टाकायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल, ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. या दिवशी काळ्या तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशी तुम्हाला काळे तीळ अवश्य घ्यायचे आहेत. काळे तिळामुळे तुमच्या घरातील जी काही वाईट शक्ती असेल, नजरबाधा लागलेली असेल, दोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील. जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होईल. त्यामुळे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, ते तुम्हाला मोहरीसोबत हातात घ्यायचे आहेत. काळे तीळ आणि मोहरी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना टच करायचे आहे. आपल्या घरातील भिंतींना टच केल्यानंतर तुमच्या मुलांवरून, तुमच्या घरातील व्यक्तींवरून, तुमच्यावरून म्हणजे सर्वांवरून तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. त्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते भांडं तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे आणि तुमच्या उंबरठ्यावरती घेऊन यायचं आहे. तिथे हे भांडं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे, म्हणजे त्या भांड्यातला कापूर हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा प्रभावी जप करायचा आहे. जोपर्यंत ते कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला हात जप करायचा आहे आणि त्यानंतर ते भांड्यातील ज्या वस्तू आहेत त्या शांत झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ती जी काही राख आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्याला चोळायची आहे. जसं आपण हळदीचं लेपन करतो तसंच ती लेपन जे आहे त्या राखीचं तुमच्या घराच्या उंबरठ्याला तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक लहरी निर्माण होतील. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. राहिलेल्या वस्तू असतील तर त्या तुम्ही पाणी टाकून एखाद्या झाडाला टाकू शकता, फक्त तुळशीला तुम्हाला टाकायचं नाही. अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावशाली उपाय आज संध्याकाळी आवर्जून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, भांडणे, क्लेश, कलह, त्याचबरोबर वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा यासारख्या गोष्टी दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. कारण आपल्या घरातील जर नकारात्मकता दूर नाही झाली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही आणि लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी घरातील पहिल्यांदा नकारात्मकता दूर होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ती दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला अतिशय प्रभावशाली आहे, तो संध्याकाळी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.